सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
तुमची गुरुपौर्णिमा झाली, आमच्या गुरुपौर्णिमेचं काय? तुमचे पाय नाही धुतले तर पाप बीप लागेल ना आम्हाला.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो.
मीच मला थेट, सुख दुःख एकामेका वाटला वाटा.
धर्म आणि राजकारण दोन्ही मिळून काम करणारे असं मुश्रीफ साहेबांना बेलबागचे महाराज आणि गुब्बी नंजुंडेश्वर मठाचे महाराज, सर्गेश्वर मठाचे महाराज, मी असा आशीर्वाद देत असतो की अखंड त्यांना आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभू दे असे प्रार्थना करतो. ओम शिव.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.